नमस्कार, आखुर टीव्हीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आटपाडीचा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्यासाठी गेल्या 15 दिवसापासून वेगवेगळे आंदोलनं, लाँग मार्च चालू आहेत. तर आज आपल्या समेत आंबेडकरी चळवळीचे सर्वपक्षीय नेते आहेत. तर या नेत्यांचं नेमकं मत काय आहे आणि ज्येष्ठ नेते विलास खरात त्यांचं मत काय आहे आणि जे लाँग मार्चचे नेतृत्व करणारे जे दोन युवक होते त्यांचं मत काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहे. तर आपल्या समेत हे सर्वपक्षीय नेते आहेत, यांची भूमिका नेमकी त्या पुतळ्या संबंधी काय आहे हे आपण जाणून घेतोय. आपल्या समेत RPIचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात आहेत, त्यांची भूमिका काय आहे बघूया. नमस्कार.
जय भीम. जय भीम.
आता पुतळा म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर पालकमंत्र्यांनी घोषणा केली आहे की ओढापात्रामध्ये 4 गुंठ जागा दिल्या, काय सांगाल?
नाही, इथं आमचा स्थानिक आंबेडकरवाद्यांचा विषय आहे. गेल्या 3-4 महिन्यापूर्वी जो आमच्याच कार्यकर्त्याने अज्ञाताने तो पुतळा बसवला होता आणि तो पुतळा बसवून तिथं अयोग्य जागा होती, परंतु बाबासाहेब आंबेडकर नगर आणि बौद्ध तिथं विहार असल्यामुळं तिथं जागा बसवली त्या पुतळा तिथं बसवला पुतळा आणि काय तिथं काही ठराविक अंतरानं किंवा काही दिवसाने तो पुतळा काढला. बसवलेलाच आमचं दुःख नव्हतं, परंतु पुतळा का काढला हे आम्ही सगळे इथं जे आज आलेलं आहे ते सगळे पुतळा का काढला म्हणून आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं, रास्ता रोको केला आणि त्याच्यानंतर मग इतका आक्रोश झाला, इतका आक्रोश झाला की कमीत कमी 2-2.5 हजार आंबेडकरवादी सगळे प्रेमी, महिला आहे, पुरुष आहे, मुलं आहे, ते सगळे आले आणि सगळ्यांनी सहभाग घेतला आणि बाबासाहेबविषयी जी भावना आहे व्यक्त केली आणि त्याच्यानंतर पुन्हा जनतेच्या रट्ट्याखाली परत त्या ठिकाणी पुतळा बसवला आणि त्या त्या दिवशी कालांतराने सगळी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला साथ दिली. बैठक झाली शांतता कमिटीची आणि सगळ्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही जागा देतो पर्याय, पण ही जागा नको, कारण ह्या जाग्याला सांगोल चौकामध्ये 2 ठिकाणचे संडास आहेत, एका तो वडापात्र आहे आणि सगळ्या गावाचं पाणी त्या रस्त्याला त्या वड्यापात्रात येतं आहे आणि सगळी दुर्गंधी घाण त्या चौकामध्ये आणि त्याच्यामुळं तो पत्रा नको, वडापात्रा. आम्ही तेव्हापासून भूमिका आज तागात ठेवलेली आहे. त्यानंतर आम्ही सगळे शांतता कमिटी बैठक देऊन आम्हाला पर्याय दिला, 5-7 ठिकाणची जागा शोधून आले आणि त्याच्यामध्ये एक नंबरचं जे हायवे लगत आहे, कॉलेज आहे, पोलीस स्टेशन आहे, तहसील कार्यालय आहे, सर्वच रहदारीचा रस्ता असणारं बचत धाम आहे आणि तिथं बचत भवन म्हणून बाबासाहेब आंबेडकर पहिलंच नाव दिलेलं आहे आणि 70-80 गुंठ जागा त्या ठिकाणी आहे. चांगल्या स्वरूपाचं मैदान आहे, तिथं सगळे कार्यक्रम होऊ शकतात. उद्या भविष्यामध्ये तिथं जाहीर कार्यक्रम झाले किंवा आपल्या बौद्धांचा कार्यक्रम झाला, राजकीय कार्यक्रम होतात, त्या ठिकाणी बाबासाहेबांना नतमस्तक सगळेजण होतात. त्यामुळे भव्य दिव्य पुतळा व्हावा असं आमच्या सर्वांमते ठरलं आणि त्याच्यामुळं आम्ही त्या दृष्टीने पाहायला लागलो. पण काही अज्ञात असंतुष्ट कार्यकर्त्यांनी दुसऱ्याची सुपारी घेऊन, गावातल्या बडेजावची सुपारी घेऊन की पुन्हा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पुतळा बसवला आणि तो पुतळा बसवल्यानंतर मग परत संघर्ष झाला आणि संघर्षानंतर परत पोलिसांनी तो पुतळा काढला आणि त्यानंतर मग हा संघर्ष सुरू झाला की काय ते आता विद्वानाने म्हणले की आपण लाँग मार्च काढू मुंबईला, त्यांचं स्वागत आहे. बाबासाहेब प्रेमापोटी गेले, आपल्याला पुतळा 100% बसवा, पण पुतळा कुठं बसवायचा? पुतळा घाणीच्या साम्राज्यात बसवायचा नाही, हा आमचा विरोध आहे. पुतळा बसवायचा ही सगळ्या आंबेडकर प्रेमीचे तालुक्यातल्या सगळ्या जनतेची इच्छा आहे. पुतळा पाहिजे बाबासाहेब आंबेडकरांचा, पण कुठं पाहिजे? घाणीत नको आहे. चांगल्या प्रशस्त ठिकाणी, सगळ्या सुरक्षित ठिकाणी बचत भवन या त्या ठिकाणी पुतळा बसवा, असं दोन आमच्या सर्वांचं तालुक्याचं एकमत झालं. आणि ह्या खंडणी बहादूर किंवा सुपारी बहादूर गड्याने तिथं घाणीत साम्राज्यात पुतळा बसवायचं असं डिक्लेअर केलं. माझी विनंती आहे ज्यांनी त्यांना पाठिंबा दिला त्यांना विनंती आहे माझी की त्यांना ह्या लोकांनी त्यांचा काहीतरी गैरसमज केलेला आहे. पुतळा आम्ही नको असं त्यांचं म्हणणं त्यांनी सांगितलेलं आहे. पुतळा बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा आटपाडी तालुक्यात शहरामध्ये पाहिजे, पुतळा पाहिजे, फक्त पुतळ्यासाठी जी जागा अयोग्य आहे ती जागा बदलून बचत आमची जागा घ्या, एवढंच आमचं म्हणणं आहे.
काय सांगाल, 2-3 मतप्रवाह झालेले आहेत आपल्या चळवळीमध्ये.
जय भीम. मी स्वाभिमानी वंचित बहुजन आघाडीचा संस्थापक अध्यक्ष अरुण वाघमारे.
तुम्ही सोडा, बोला.
विषय असा आहे, पहिल्यांदा मी अंकुर या यूट्यूब चॅनलचे प्रमुख अंकुश मुडे संपादक यांचं मी स्वागत करतो आणि त्याबरोबर माझ्याबरोबर असलेले सर्वच कार्यकर्त्यांचं स्वागत करतो. आता पुतळाविषयी जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात यांनी सांगितलं की पुतळा बसवायला आमचा विरोध नाही आहे. पुतळा बसावा तो स्वच्छ जाग्यामध्ये बसावा, चांगल्या वातावरणाच्या ठिकाणी बसावा, चांगल्या मोठ्या जागेमध्ये बसावा. मोठ्या जागेमध्ये आता राजेंद्र खरात सांगितलं जवळजवळ 70-80 गुंठ जागा जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत भवन त्या जागेत बसावा. एवढी जागा मोठी आटपाडी शहरात कुठेही नाही आहे. त्यामुळं बचत भवन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत भवन ही जागा सर्वात मोठी आहे आणि चांगल्या आणि आटपाडी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. आता सांगोला चौक जर आपण म्हणलं तर त्या भागामध्ये त्या एरियामध्ये दुर्गंधी आहे.
तिन्ही बाजूनी गटरे आहेत, तिन्ही बाजूनी गटर आहेत आणि अशा ठिकाणी जर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा जर बसवला गेला तर हे बाबासाहेबाचा नव्हे देशाचा अपमान आहे. कारण का देशाचा अपमान आहे, तर ह्या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आणि संविधानावर देश चालतो, म्हणजे या देशाचा अपमान आहे. आता तुम्ही मगा खरात साहेबांना प्रश्न विचारला की ह्या ठिकाणी काही लोक चंद्रकांत दादा पाटील आपल्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते अभ्यासू आणि हुशार आहेत, ते 100% माझी खात्री आहे, 100% माझी खात्री आहे की माणूस हुशार आणि बुद्धिमान माणूस आहे. तो जरी भाजपमध्ये असेल तर बुद्धिमान माणूस आहे. ते अशा गलिच्छ जाग्यामध्ये, दुर्गंधी जाग्यामध्ये पुतळ्याला कधीही समर्थन करणार आहे, माझी खात्री आहे.
पण त्यांनी
आणि ते सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत भवन ह्या ठिकाणीच आम्हाला परमिशन देतील, आम्हाला ही जी खात्री झालेली आहे. कारण का तो माणूसच चांगला आहे, त्याच्याविषयी आमचं दुमत नाही. तुम्ही त्यांच्याविषयी बोलला त्याविषयी आमचं दुमत नाही, परंतु
4 गुंठ त्यांनी जागा दिली आहे तुम्हाला त्या ओढापात्रामध्ये.
दिलेली नाही आहे, जागा दिलेली नाही आहे.
सगळीकडे प्रसारमाध्यमावर चर्चा आहे.
प्रसार काय आहे का हे खोटे भिडेचे काही समर्थक असतात का, तसे हिथं मनुवादी समर्थक तयार झालेत. आटपाडीमध्ये मनुवादी समर्थक तयार झालेत, हिनी खोटे अफवा पसरलेले आहे आणि जागा दिली नाही. आणि जागा देणार ते ओढे पात्रात देणार, ज्या ठिकाणी मशानभूमीजवळ आहे, त्या ठिकाणी संडासजवळ आहेत, त्या ठिकाणी गटारजवळ आहेत. मग देणाऱ्याला पण लाज वाटली पाहिजे आणि घेणाऱ्याला पण लाज वाटली पाहिजे. आपण कुणाचा अवमान करतोय? त्यांना स्वतःचंच कळलं नाही कधी. काय काय महाशय अतिशय त्यांना स्वतःच कळलं नाही. दारू पिऊन धिंगाणा घालणारे लोक आहेत, उड्या मारणारे लोक आहेत. फुले शाहू आंबेडकरांचा त्यांना काय सुद्धा अर्धा मिनिट तेव्हा बोलू शकत नाहीत, अभ्यास नाहीत. हे बाबासाहेबांना नव्हे सर्वच महापुरुषांना बदनाम करण्याची सुपारी ह्या बाजाराने घेतलेली आहे. ते कुठेही नेते म्हणून नाहीत, कार्यकर्ते म्हणून नाहीत आणि कुठेही बोलले नाहीत. त्यांनी स्वतःगत एखादं कधी आंदोलन केलं नाही. आंदोलन कोण करतो? कार्यकर्ता करतो. ह्यांनी कधी आंदोलन केलं नाहीत. जे माझ्याबरोबर होते त्यांनी सुद्धा कधी आंदोलन केलं नाही. ते माझ्या मागं शिपूट वडत आलेले आहेत. त्यांचं अस्तित्व शून्य आहे आणि शून्य आहे म्हणून माझ्याबरोबर होते म्हणून काय शून्य लोकांना त्याच्या पुढं काय येतं आहे का म्हणून काय लोकांनी काही समाजकंटकांनी त्यांना उचलले, म्हणजे उचलले तर मला समाधान व्हायला असतं. पण ह्या समाजकंटकाला माझं एक सांगणं आहे की तुम्ही जी उचलताय म्हणजे काय ते बाबासाहेबाला विरोध करण्यासाठी उचलताय, संविधान निर्मात्याला विरोध करण्यासाठी उचलताय.
पण आता एक आंदोलन पण होणार आहे या पुतळ्याच्या संदर्भात. सुरुवातीला तुम्ही सांगोला चौकामध्ये समर्थन दिलं पुतळ्याला, आता विरोध का?
नाही, बिलकुल नाही, समर्थन नाही. आम्हाला काय आहे का तिथं काही काही समाजकंटकांनीच पुतळा तिथं बसवला होता, परंतु त्या ठिकाणी आम्ही समर्थन नाही.
पण त्यावेळेस तुम्ही समर्थन
ती पुतळा काढून नेला, काढून नेल्यानंतर त्या बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान निर्माणाचा अवमान केला म्हणून आम्ही तिथं आलतो आणि त्या ठिकाणी पुतळा बसवायचा आम्ही घाट घातला केला. त्यावेळेस ह्या सर्वच प्रशासनानं नमती भूमिका घेतली आणि तुम्ही चांगली ठिकाणी जागा मागा, आम्ही चांगल्या प्रसिद्ध ठिकाणी तुम्हाला आम्ही 4-5 तिने आम्हाला पॉईंट दिलं होतं, त्यातला सर्वात पॉईंट आम्हाला डॉक्टर बाबासाहेब बचत भवन आवडला आणि तो आम्ही निवडला. कारण प्रशासनानं बाबासाहेबाचा अपमान केला मला वाटलं म्हणून आम्ही त्या ठिकाणी ताकदीनं उठलो होतो. पुतळा जर काढला असता तर आम्ही स्वतः मिळून काढायची आमची तयारी पण होती, पण ती शासनाने काढायची गरज नाही.
आता
आम्ही 2-4 दिवसांनी काढणार होतो पुतळा, आम्ही तिथं ठेवणार नव्हतोच पुतळा, पण त्यांनी काढायला आल्यामुळं, त्यांनी काढून नेल्यामुळं आमचा आंबेडकर प्रेमीचा उद्रेक झाला आणि त्या उद्रेकातून त्यांनी शासनानं पण निर्णय चांगले घेतले. त्यामुळं आम्हाला त्यांनी चांगली जागाही दिली. वाजत गाजत त्या आंबेडकर नगरमधला नव्ह सांगोल चौकातला एकाही व्यक्तीचा विरोध नव्हता. सर्वच लोक वाजत गाजत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा घेऊन रथामध्ये घेऊन डॉल्बी DJ लावून ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत भवनमध्ये आले. तिथं आम्हाला जागा दिली. सर्वच जिल्ह्यातील, तालुक्यातील, जिल्ह्याच्या बाहेर पश्चिम महाराष्ट्रातील लोक तिथे आले. तिथं आदरणीय आमचे किशोरभाऊ बनसोडे असतील, आमचे बाळासाहेब असतील, बापूराव ठोकळे असतील, माळशिरसचे विकासदादा असतील, डॉक्टर कुमार लोंढे असतील, नाना वाघमारे असतील, आमचे मानचे किशोरभाऊ सोन, सर्वच किशोरभाऊ सोन असेल, अशा सर्वच पश्चिम महाराष्ट्रातले अनेक लोक त्या ठिकाणी आले.
ना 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 वाघ
सर्वांना आवडलं, ही योग्य जागा आहे. सर्वांना भिक्षुक संघ होता, सर्वांनी ह्या जागेला मदत केली, सहकार्य केलं.
आता मी काय म्हणतो, आता जे आंदोलन उभारलेलं आहे, म्हणजे काही आपल्यातलेच मतप्रवाह होऊन काही लोकांनी आंदोलन उभा केलं आहे.
तो मतप्रवाह नाही आहे तिथं एक ते नाव काही म्हणण्यापेक्षा मी नाव घेतो त्या व्यक्तीचं, विलास खरात. विलास खरातची लायकी काय होते, तो आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याखाली दारू पित असतो, फोटोखाली दारू पित असणार आहे. अनेकाला त्यानं दारूचे व्यसन लावलेत. आरोप नाही, वस्तीत आहे, आरोप नाही. त्या माणसानं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावानं वाचनालय काढलं होतं, ते पण गिळकृत केलं आहे, त्याचाही तपास चालू करणार आहे. दुसरं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या सिद्धार्थ ग्रीन संस्था काढली होती, ती पण गिळकृत केलेली आहे. आणि पतसंस्था काढली होती, तीही गिळकृत केलेली आहे.
पतसंस्था बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब
अशा अनेक त्यांनी काय केलं आहे, पूर्ण आता आता डबई कुरण केलं आहे, तिथं पण घोळच केला आहे.
कुरणाचं कुरण दुबई कुरण.
त्या माणसानं काय आहे का, समाजाची दिशाभूल केलेला माणूस आहे, स्वतःच्या स्वार्थाने जगतो. आता भविष्यामध्ये आता हे पण ह्यात पण घोटाळा असेल, शंकरराव खरात प्रश्नात केलेला आहे त्यांनी, त्यामध्ये सुद्धा 100% घोटाळा असेल याची खात्री मला झालेली आहे. त्या ती जे माणूस आहे तो माणूस काय आहे का, तुम्ही मग काय खरात साहेबांना बोलताना म्हटला नेते नेते नाही ते, तो नेता नव्हेच, त्याच्या मागं कुणी नाही आहे.
कुणीही नाही आहे, त्याच्या कुटुंबातलं आहे का नाही मला माहीत नाही, पण कुणीच नाही त्या पाठीमागं. अशा माणसाचं नाव घेणं म्हणजे काय, तर आम्ही सुद्धा खाल्ल्या पडल्या सोडतो, पण तुम्ही नेता म्हणून मला बोलायला ती तोंडात शब्द आला, पण ती नेता असू शकत नाही, होऊ शकत नाही, कधी जाणार होणार पण नाही. पण त्यानं काय आहे का सुपारी घेतली आहे, त्यानं सुपारी घेतली आहे, त्याची सुपारी मोठी आहे.
आता जे दोन युवक
सुपारी का मोठी आहे त्याची, तर काय आहे का तो समाजकंटक आहे म्हणून मोठी आहे. समाजकंटकाला ऐकून घ्या, त्याच्या मागं कोण माणसं नसतात, पण ऐकून घ्या, चांगलं करणाऱ्याला त्रास असतो, वाईट करणाऱ्याला त्रास नसतो. सुपारी बदलला काय हो, त्याला काय त्रास आहे? ही सुपारी ऐकून घ्या, विलास खरातनं सुपारी घेतली ह्या ते
त्याच्याकडे सुपाऱ्याचा आमच्याकडे काय म्हणा अडकीत आहे.
नाही अडकीत काय नाही का, त्या सुपारीला अडकीत म्हणण्यापेक्षा काय नाही का, ते आपापच कुजून नासून जाते सुपारी, गिडकी सुपारी आहे, तेव्हा काय अडकित्याची गरजसुद्धा नाही.
आता
हे म्हणले अडक्या पण ते
ते दोन युवक लॉंग मार्च घेऊन गेले,
थांबा थांबा
हां, हे लॉंग मार्च असू शकत नाही.
त्या युवकां
लॉंग मार्च कसं असतं आज जर पंढरपूर नाही, एक मिनिट, तुम्ही लॉंग मार्च, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, तुम्ही
नाही, पण काही महिला त्यामध्ये बोलल्या होत्या की आपल्याला की
थांबा घेता त्यांचा ऐका घेता.
लॉंग मार्च म्हणला, हां
हां,
दोन म्हणजे तिथं 2 फेब्रुवारीला आपण पुतळा बसवला, म्हणजे 2 फेब्रुवारीनंतर परत प्रशासनानं तो पुतळा हटवला.
हां
त्यानंतर आपण सगळेजण समर्थनार्थ तिथं होता पुतळा प्रशासनानं हटवल्यानंतर. त्यावेळेस तिथं काही महिला आणि जे काही समाज बांधव होते ते त्या ठिकाणी जमले होते. मग त्या लोकांनी परत प्रशासनानं काही कालावधीनंतर पुतळा काढल्यानंतर परत बसवला तुमच्या रोषाला हे होऊन, आणि परत पुतळा काढल्यानंतर तुम्ही त्यांचं समर्थन केलं नाही, त्या लोकांनी त्या समर्थनार्थ ते लॉंग मार्च घेऊन गेले. पण तुमची आणि त्यांची भूमिका, मतप्रवाह कसा काय तयार झाला?
हा, काही लोकांनी म्हणला हे योग्य आहे, पण ती लॉंग मार्च म्हणणं चुकीचं आहे. ऐकून घ्या, पंढरपूरच्या हा चालत म्हणा, त्याला लॉंग ऐकून घ्या, एकटा गेला लॉंग मार्च होऊ शकतो का?
नाही, पण चालत गेले ना, ते समाज पण होता त्यांच्यासोबत.
ऐकून समाज नाही, समाज ऐकून घ्या, इथं समाज 4000 लोक होते, पुतळ्याची विटंबना झाली पुढे आज प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केली, 4000 लोक होते. मला सांगा, आंबेडकर प्रेमी 4000 आहेत तालुक्यामध्ये, 12 आणि 13 नव्हे 4000 आहेत. आणि मग मला सांगा, 4000 एवढे लोक असताना 12-13 लोक म्हणजे तुम्ही जे म्हणताय लॉंग मार्च, लॉंग मार्च म्हणताय, पायी चालत केलेले स्वतःच्या स्वार्थासाठी हा विषय आहे, दुसरा काही लोक ऐकून घ्या, दिंडीला लोक जातात पंढरपूरच्या वारीमध्ये, तर ऐकून घ्या, किमान त्या दिंडीमध्ये 100 लोक असतात दिंडीत.
काही लोक
पण मला सांगा, लॉंग मार्चला तर 1000-2000 लोक पाहिजे, निदान 500 तर पाहिजे होती. लय बारका समाज तर 100 माझा, इथं समाज फार मोठा आहे, इथं समाज जवळजवळ 300 घर आहे समाजाची, एक एक जर माणूस म्हटलं तर 300 जायला पाहिजे होते.
पण आपल्या समेत
मग याची अवस्था, मग ह्याला लॉंग मार्च कसं म्हणता? ऐकून घ्या, हे
त्यामध्ये 72 लोकांवर गुन्हे दाखल झाले, त्याचं काय पुढं?
72 लोकांवर गुन्हे दाखल झाले म्हणजे आणखी जादा गुन्हे नोंद करायला पाहिजे पोलिसांनी, माझं मत आहे.
आम्हाला अभिमान आहे बाबासाहेब आंबेडकरांसाठी गुन्हे दाखल होतात.
कारण काय आहे का, ते गुन्हे नोंद झाले,
नाही, पण त्या ठिकाणी पुतळा पण बसला नाही, गुन्हे पण दाखल झाले तरी देखील.
ऐकून घ्या, पुतळा बसला नाही तिथं रोष काय, रस्ता रोको केला, रस्ता रोको केला पोलिसांनी, आम्ही स्वागत करतो, पण काय आहे का त्याचा निषेध पण करतो. आणखी जादा तिने गुन्हे दाखल केला पाहिजे होतं.
नाही, पण त्यातनं
आम्ही 4000 लोक होते, मग ऐकून घ्या, 4000 लोकांवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होतं.
साध्य काय झालं यातनं?
काय साध्य झालं म्हणजे त्या ठिकाणी जागा मिळाली,
जागा मिळाली, जागा मिळाली चांगली.
नाही, पण त्यांना NOC ते लोक
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ऐकून घ्या, बचत भवनची जागा मिळाली. आज एवढी थाटामाटात ऐकून घ्या, जागा पुतळा तिथं बसणार आहे, पूर्ण कुठे पुतळा बसणार आहे, पश्चिम महाराष्ट्राचं भवितव्य ते पुतळा सांगणार आहे बोट हातावर करून, असा आम्ही पुतळा बसणार आहे त्या ठिकाणी. तिथं गार्डन असेल, लॉंग मार्च म्हणू नका हो, लॉंग मार्च म्हणू नका, लॉंग मार्च शब्दच काढू नका.
ते जे लॉंग मार्चमधले युवक होते, ते जे मुंबईला निघालेले युवक होते
<laughs> बरं,
हां
त्यांच्यामध्ये त्यांची मागणी होती की ज्या अधिकाऱ्यांनी JCBच्या साहाय्यानं तो पुतळा हटवला त्या लोकांच्यावर ते ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे आणि विटंबना करणाऱ्या लोकांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी एक मागणी होती आणि पुतळा त्याच ठिकाणी बसला पाहिजे.
हा हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
पण तुम्ही त्या लॉंग मार्च किंवा मुंबईला निघालेल्या लोकांना समर्थन दिलं होतं का त्यावेळेस?
हाच विषय. आता पुन्हा लॉंग मार्च म्हणू नका, ऐकून घ्या, मी समर्थन आमचं असलेलं कधीच नसतंय. आणि ऐकून घ्या, पुतळा कुणी काढला, JCB त्यांनी काढला का पोलिसांनी काढला का त्यांनीच काढला हे पण माहीत नाही मला. पुतळा कुणी काढला हेच माहीत नाही ना, त्या बोलणं बरोबर नाही. आणि त्यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल करणं म्हणजे ऐकून घ्या, तुम्ही शासनाला कुणाच्या अधिकाराला दबाव टाकायचं, दोन पैसे काढायचं, हा विषय त्यांचा कदाचित असू शकतो. ह्यामध्ये ते पोलिसांनी कधीही कोणाला, पोलिसाचं काम जातीवादी बोलायचं काय काम आहे? ते दुटी करतात, शासना नेमान दुटी करतात, त्यामध्ये मागासवर्गीय बरेच पोलीस आहेत, त्यांच्यावर पण गुन्हा दाखल तुम्ही करणार का? आपण ज्याला बौद्ध म्हणतो त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार का? आमचे मातंग पोलीस आहेत, त्यात अनेक मागासवर्गीय त्यात पोलीस आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार का? म्हणजे हा ह्यांचा कळस झाला आहे, यांचा हा कळस झाला आहे. हिनी काय आहे का, आणि पोलिसांनीच पुतळा काढला आहे, त्यांनी बघितलं का? बघितलं, मग त्यांची नाव का घेतलं नाही, ते त्यांच्यावर तक्रार का केली नाही? मोर्चा काढायची का गरज होते? आम्ही पुतळा काढलेला बघितला आहे पोलिसांनी, ह्या पोलिसांनी बघितला आहे, त्या पुतळ्याचे काहीतरी फोडलं आहे, हे कुठं तुमच्याकडे काय अवशेष त्यांचा गावलेत का? काही नाही.
त्यामध्ये गटारीत टाकलेले फोटो व्हायरल झाले
ऐकून घ्या, गटारे टाकलेले म्हणजे त्यांना बाबासाहेब बदनाम करायचे आहे, बाबासाहेब त्यांना विटंबना करायचे आहे. हे मूर्ख लोक आहेत टाकले म्हणणारे, ते बाईकदारे मूर्ख लोक आहेत मी म्हणतो. मग ऐकून घ्या, त्यांची आणा ना काय टाकले ते, जे काय टाकले ते आणा. आम्ही बोलत नाही म्हणून तुम्ही काय पण करायला लागला का? आम्ही बोलत नाही, आम्हाला तो आहे, कारण का तुमच्यावर त्या बोलण्या इतपत तुम्ही नाही आहे. परंतु काही मनोवादी लोकांनी त्यांना डोक्यावर घेतले, त्यांना वाटतंय आम्ही नेता, त्यांना वाटतंय आम्ही नेता झालोय.
त्याच्या पाठीमाग कोणाचं षडयंत्र असं तुम्हाला वाटतंय?
अरे नेता कशाला म्हणते ते? आपल्याला अनेक काहीच नाही, आपली दाढी केस करायला आपल्याकडे पैसे नाहीत, नेता कसा असतो? असा लागतो नेता, असा कार्यकर्ता लागतो, असा कार्यकर्ता असा लागतो.
आता तुम्ही सर्वपक्षीय लोक एकत्र आला,
कार्यकर्त्याचा अभ्यास लागतो,
सर्वपक्षीय लोक तुम्ही एकत्र आला, त्या लोकांना तुम्ही विचारात का घेतलं नाही?
हो,
किंवा
सर्वपक्षीय लोक कुठले?
हे आता तुमची काल तुम्ही पत्रकार परिषद घेतली सर्वपक्षीय लोकांचे, त्या लोकांना पण सामावून काय घेतलं नाही तुम्ही?
हां, अस्तित्वहीन लोकांना घेतलं तर काय उपयोग आहे त्याचा? अस्तित्वहीन लोकांना घेऊन काय कामाचं आहे? त्या पक्ष, एक मिनिट, त्या पक्षामध्ये विषयच नाही.
प्रश्न त्यांचा वेगळा आहे.
नाही नाही,
बरोबर.
आपल्यात घेतलेल्यांचा विस्तार आम्ही सगळ्यांनाच घेऊन कामकाज चाललंय आमचं.
आमचं नाही, सर्वांनाच घेऊन चाललं नाही. पण हे काय, ज्याचं अस्तित्वच नाही कुठं, समाजामध्ये नाही, घरा कुटुंबात अस्तित्व नाही आहे. कुटुंबात आज पाटील मग त्यात पोरग होते एक, त्याची बायको निघून गेली, निघून गेल्यानंतर ते माझ्याकडे आलं, माझी बायको गेली, बायको गेली म्हणून. ती दारू पित आहे, कंटिन्यू दारू पित आहे. पोलिसांनी त्याला आणलं, पोलिसांना मारलं पण त्याला त्याला विचारता तक्रार पण होते, त्याची बायकोच आम्ही आणतोय, दारू प्यायने माझ्या त्यात गेले ते.
मग आता मी हां हां ठीक आहे.
मग मला सांगा, ते आंदोलक का?
हां
त्याची जाऊन बाईक एकदा घ्या, ते नाव तुम्हाला सांगते, बाईक घ्या, त्याला आणा, त्याला काय ऐकून. आणि जे जे त्यात गेले ते त्या सर्वांची तुम्ही एक पोलिसाकडून नावं घ्या आणि प्रत्येकाची बाईक घ्या, त्यांना असं काय प्रश्न विचारा, असं प्रश्न विचारा म्हणजे काय आहे का, जेणेकरून एखाद्या महापुरुषाचा जन्म म्हणा, त्यांचा काय त्याग समाविषय ते थोडं विचारा. हे अशा मुलाखती घेतल्या तर ते बोलू शकतील ना, आम्ही गेलतो, आम्हाला बाबासाहेबांशी प्रेम आहे, प्रेम आहे तर ऐकून एवढं मोठं बौद्ध विहार बांधलं आहे त्या ठिकाणी, नालंदा वगैरे नाव दिलं आहे, आठवले साहेबांच्या फंडातून बांधलं आहे. आज त्या इमारती जवळजवळ 30-40 लाख रुपये किंमत होते, ते तुम्ही जाडू शकत नाही. आणि मग मात्र गप्पा बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर मारणं हे पटू शकत नाही. पटायसारखं ऐकून घ्या, तुम्ही बोलू पण शकत नाही. पण एक झालं आहे की हे तुमचं मनुवादी विचारांना पडतं आहे, समाज कंटकांना पडतं आहे की काय आहे का, आटपाडी शहरामध्ये चांगल्या ठिकाणी पुतळा बसू नये हे षडयंत्र आहे, हे षडयंत्र आहे.
आज जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये जे या समाजामध्ये बाबासाहेबांचा पुतळा बसवण्यासंदर्भामध्ये काही व्यक्तींमध्ये म्हणतो मी, या ठिकाणी नेते मंडळी वगैरे म्हणणार नाही, परंतु ज्या पुतळ्याला मी या ठिकाणी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा असतील, आटपाडीचे सुपुत्र जतचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील, यांनी जे जाग्याच्या संदर्भामध्ये तातडीने त्यांनी निर्णय घेऊन जे बाबासाहेबांचा पुतळा या ठिकाणी उभा करण्याची जे ही केलेलं आहे, जागेची तत्परता केलेली आहे. परंतु दादा, मी आपल्याला आणि आमदार साहेब, मी तुम्हाला एक विनंती करतो की ज्या ठिकाणी आपण पुतळ्यासाठी जी जागा निवडलेली आहे ती जागा अतिशय अयोग्य आहे, कारण ह्या जागेमध्ये टोटल आटपाडी शहरामधील येणारं गटर आहे, एका बाजूला मशानभूमीची जागा आहे आणि अशा ठिकाणी जर बाबासाहेबांचा पुतळा बसवून आपण समाजामध्ये जर आपण अशा प्रकारचं जर ही करत असेल तर ह्या ठिकाणी समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारचा संदेश जाईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा अशा ठिकाणी बसवून मग बाबासाहेबांचा अवमान करण्याचा हा या ठिकाणी उद्देश वगैरे आहे का? परंतु आपण दादा, आपण प्रत्यक्ष जागेची पाहणी करावी किंवा संबंधित जे आपले अधिकारी वर्ग आहे त्या अधिकारी वर्गांना आपण सूचना करावी की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांचा आंबेडकरांचा पुतळा अशा ठिकाणी बसवण्यात यावा की ज्या ठिकाणाहून जे आटपाडी तालुक्यातील तमाम बाबासाहेबांचे अनुयायी असतील किंवा बाबासाहेबाच्या घटनेमधून जे ज्या ज्या कामकाज करणारे व्यक्ती असतील या व्यक्तींना त्यातून प्रेरणा मिळावी असं एकमेव ठिकाण आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत भवन. हे 3 महिन्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा बसवल्यानंतर जे काय दलित समाजाचे किंवा आंबेडकर अनुयायाचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या रेट्यामुळं शासनानं त्या ठिकाणी जागा देण्याचं मंजूर केलं, मान्य केलं आणि त्या ठिकाणावर तुम्हाला जागा देतो आम्ही, त्या ठिकाणचा पुतळा आपण सन्मानानं काढा अशा पद्धतीचं वक्तव्य झाल्यानंतर जे काय जाणते जाणते नेते असतील किंवा समजूतदार व्यक्ती असतील की ज्यांना बाबासाहेब कळतो, बाबासाहेब कुठं असावं याची भावना आहे किंवा जाणीव आहे, अशा लोकांनी सगळ्यांनी मिळून बचत भवन त्या ठिकाणी भूमिपूजन केलं आणि या ठिकाणी पुतळ्याला मान्यता मिळत असताना किंवा जाग्याची NOC आम्ही घ्यायच्या प्रयत्नात असताना काही विघ्नसंतुष्ट लोकांनी दादा किंवा आमदार साहेब आपली दिशाभूल करून या ठिकाणी पुतळा बसवण्याच्या संदर्भामध्ये आपल्यापाशी काहीतरी उल्लंघना केली असेल. पुतळा बसवण्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु त्या ठिकाणी जागा जी आहे ती अयोग्य आहे. आपण पुन्हा एकदा विचार करावा. जर अशा ठिकाणी जर पुतळा बसवला तर याला आम्ही कदापि आंबेडकरी अनुयायी किंवा बाबासाहेबांवर प्रेम करणारी जनता कधीही मान्यता देणार नाही. आपण विचारविनिमय किंवा ठराविक चार लोकांच्या भावनेपोटी किंवा त्यांच्या व्यक्तिदोषापोटी ह्या जे खेळा चाललेल्या आहेत ह्या खेळा कुठं जर थांबवाव्या, त्या आटपाडीतील तमाम नेत्यांनी जनतेने आपण याचा जाणीवपूर्वक विचार करावा आणि अशा योग्य आंदोलनाला आपण पाठबळ द्यावं. ज्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा बसेल अशाच ठिकाणी उभा राहावं किंवा बाबासाहेबांचा पुतळा गटारात बसत असताना किंवा गाडी या ठिकाणी बसेल तर आपण त्याला कृपया आपण कुणीही मदत करू नये अशी या ठिकाणी मी कळकळीची विनंती करतो आणि बाबासाहेबांचा पुतळा बचत भवन या ठिकाणीच व्हावा यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. जय भीम.
जय भीम. मी साहेबराव चंदनशिवे, तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी आटपाडी. पुतळ्यासंदर्भात बोलायचं म्हटलं तर सांगोल चौकामध्ये अतिशय घाणीचं साम्राज्य आहे आणि तिथं पुतळा बसवणे अयोग्य नाही. काही समाजातील लोकांनी लोकांची दिशाभूल करून सह्या घेतल्या त्या, पण लोकांना माहिती नाही ते सह्या कशासाठी आहे ती. लोकांना वाटतं की ती पुतळ्यासाठी सह्या येते, पण पुतळा जर सांगोल चौकात बसवायचा आहे म्हटल्यानंतर त्यांना एकही सही मिळाली नसती. आणि वडापात्राचा जर विचार केला तर वडापात्राच्या शेजारी शौचालय आहे, शेजारी गटर आहे, अतिशय घाणीचं साम्राज्य आहे. बरं, बाबासाहेबांना आपण एका जातीत आपण जर ठेवणार आहे का? बरं, किती दिवस ठेवणार आहे? त्यामुळं बचत भवनाची जी जागा आहे ती अतिशय चांगली आहे आणि तिथं पुतळा बसवणे योग्य आहे. ते बचत भवनच्या जागेमध्ये आपल्याला तिथं पुढे शाळा कॉलेज आहेत, तिथल्या विद्यार्थ्यांना बाबासाहेबांमुळे प्रेरणा घेता येईल, तिथं ग्रंथालय उभा करता येईल, तिथं अभ्यासिका निर्माण करता येईल, तिथं लोकांसाठी शाळेच्या मुलांसाठी गार्डन देखील तयार करता येतील. त्यामुळं आमच्या डोक्यातला हा विषय आहे की अरुण भाऊ असतील, राजेंद्र बापू असतील, मोहन खरात असतील, की ह्या सर्वांच्या मते की बाबासाहेबांचं भव्य दिव्य स्मारक हे बचत भवनच्या जागेवर झालं पाहिजे आणि त्यासाठी आमचं सर्वोत्परी प्रयत्न चालू आहेत आणि त्याला यश 100% येईल एवढी आम्ही खात्री देतो.
मी विवेक सावंत, आटपाडी RPI युवक तालुका अध्यक्ष.
आज आटपाडी शहरामध्ये जो पुतळ्याचा विषय चालू आहे तो फक्त आटपाडी शहरापुरता मर्यादित नसून हा पूर्ण तालुक्यातील अस्तित्वाचा विषय झालेला आहे. आणि प्रशासनाने जे ओढापात्रामध्ये 4 गुंठ जागा दिलेली आहे, तर त्या ज्या बाबासाहेबांनी सर्व जातीच्या लोकांना ते म्हणजे गावकुसाबाहेरून आत घेतलं आणि त्याच बाबासाहेबांना आज जर गावकुसाबाहेर एका ओढापात्रामध्ये जर ते स्मारक उभा करायचं म्हटलं तर अतिशय ही दुर्दैवी घटना आहे. आणि त्या ठिकाणी न होता बचतधाममध्ये सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जागेची पाहणी करून जी जागा दाखवलेली आहे तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्यदिव्य असं स्मारक व्हावं अशी माझी प्रशासनाला विनंती आहे.
जय भीम. जे आता जे विषय चालू आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा कुठं बसला पाहिजे, माझं प्रामाणिक मत आहे आणि आटपाडीतील तमाम जनतेचं मत आहे, मग ते कोणत्याही समाजाचं असू द्या, आपण प्रथम भारतीय नागरिक आहे आणि भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे की बाबासाहेबांना आपल्या सन्मानानं जगायला शिकवलं, स्वाभिमान जगायला शिकवलं, वागायला शिकवलं आणि ताटमानेनं समाजात आनंदानं आणि सुखान समृद्धीनं राहायला शिकवलं. त्या बाबासाहेबाचा पुतळा जर सांगोल चौकामधील जर गटारीच्या संगमावरती बसवत असतील तर हा फक्त दुर्दैवाची गोष्ट आहे. बाबासाहेबाचा पुतळा हा सन्मानानं बचत भवनच्या जी जागा दिलेली आहे शासनाने किंवा जी सर्व समाजाच्या वतीनं, सर्व गावकऱ्याच्या वतीनं आणि सर्व तालुक्याच्या वतीनं जिथं भूमिपूजन केलं आहे त्या जागेचं, त्याच ठिकाणी बाबासाहेबाचा पुतळा व्हावा ही माझी नम्र विनंती आहे. आणि सगळ्यांनी एकोप्याने येऊन ह्या जागेला समर्थन देऊन त्या ठिकाणीच पुतळा व्हावा एवढी माझी विनंती आहे. जय भीम.
जय भीम. मी विशाल काटे, RPI Athawale गट सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष आहे. जो 15 दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासंदर्भात जो काय तालुक्यामध्ये संभ्रम आहे, जो तुम्ही म्हणण्याप्रमाणे जे लोक लाँग मार्चला गेले होते, पुतळा काढला, नंतर बसवला, नंतर परत काढला आणि मग ते लाँग मार्च वगैरे झाला. आटपाडी तालुक्यातील जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जे लोक खरं विचार मानणारे आहेत त्या सर्वांची एकच भूमिका आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बचत भवन येथेच व्हावा. कारण जे लोक लाँग मार्चला गेले होते ते लोकंसुद्धा त्या जागेसाठी सुरुवातीपासून सोबत होते. हे सर्व समाजाने ठरवलं होतं की पुतळा बाबासाहेब आंबेडकर बचत भवन येथे बसवावा.
आणि ती लोकं आम्ही सर्वांच्या वतीनं भव्यदिव्य मिरवणूकसुद्धा काढली होती. त्या मिरवणुकीमध्ये ही लोकं पुढं होती नाचायला. नाचलेले सोशल मीडियावर अजूनही फोटो आहेत, तुम्ही चेक करा. आणि तीच लोकं 2 दिवसात कोणाच्या तरी ऐकण्यावरून, कोणाच्या तरी सांगण्यावरून आता ते त्यांनाच माहीत.
कुणाच्या ऐकण्यावरून गेले असतील असं वाटतं तुम्हाला?
आम्ही काय तेवढ्या खोलावर गेलो नाही. आम्ही पहिल्यापासून आमची भूमिका प्रामाणिकपणे होती की आटपाडी तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा झाला पाहिजे, कोणाच्याही माध्यमातून होऊ द्या. आम्ही पहिल्यापासून समाजासोबत आहे. पहिला जी पुतळा बसवला आणि नंतर जी काढला त्यावेळेस ठरलं की पुतळा हा बचतधामपाशी व्हावा, कारण प्रशासनाने ती जागा दिली. प्रशासनच म्हटलं की ही सांगोल तालुका, सांगोल चौकामधील जागा ही योग्य नाही पुतळ्यासाठी. जागा पण छोटी आहे, त्याच्या साईडला स्वच्छतागृह आहे, रस्ता छोटा आहे, गटारे आहे, त्यामुळे तिथं बसणे योग्य नाही. काय थटलं काय म्हणजे ही झालं तर त्याची विटंबना होऊ शकते. त्यापेक्षा बचतधाम जवळील जागा तुम्ही घ्या. प्रशासन पूर्ण आमच्या बाजूनं तयार झालं, एनओसी देतो म्हणले. आणि ह्या तालुक्याचे आमदार सन्माननीय सुहास भैया बाबर, तानाजीराव पाटील यांनीसुद्धा आम्हाला आश्वासन दिले की तुम्ही पूर्ण प्रोसेसला आम्ही मदत करतो आणि पुतळा हा त्याच ठिकाणी बसेल. आणि परवा मी पेपरमध्ये निवेदन वाचलं की विलास खरात जे ज्येष्ठ नेते स्वतःला म्हणवतात त्यांनी 9 तारखेला काहीतरी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. मी आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला एकच प्रश्न पडतो की 2-3 वेळा घटना घडल्या, पुतळा काढला, बसवला, आंदोलन झाले, मोठमोठे मोर्चे झाले, रास्तारोको झाला. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगोल चौक येथे त्यांचं घर एका हाताच्या अंतरावर आहे विहारापासून, ते कुठेही दिसले नाहीत. म्हणजे कुठंच तुम्हाला पण कुठेतरी ही झालं असेल, कुठं आहेत का पेपरला किंवा त्यांची बाईट आहे का, पुतळा काढला किंवा बसवला. मग ते आत्ता अचानकपणे ही सर्व घडामोडी बघून अचानक उठून बसलेत. आता बाकीचे ह्यांनी सांगितले आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी, खरात साहेबांनी, अरुण भाऊंनी, की त्यांनी काय काय कशी समाजाची दिशाभूल केली हे त्यांना माहीत. मी त्यांच्यापेक्षा खूप लहान आहे, पण मला सध्या तरी त्यांनी जे आंदोलन करायचा इशारा दिला त्यामध्ये ह्या अगोदर मला ते कुठेही दिसले नाहीत. हे मला एक प्रश्न पडला की ते अचानक कसं काय हे पडले. आणि ह्या सर्व झाल्यानंतर आता आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बचतधामपाशी व्हावा यासाठी आम्ही सर्व तालुक्यातील सामाजिक संघटना तसेच राजकीय विविध पक्षाचे लोकांचं हेच मत आहे आणि आम्ही पण तोच प्रयत्न ताकदीनं करण्याचा प्रयत्न करतो आहे. जय भीम.